नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एका वेगळ्या पद्धतीने बनवलेलं झणझणीत असं बेसन. त्यासाठी इथं मी साधारण एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये साधारण मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. इथं मी एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. हा आलं, मिरची व लसूण याचा ठेचा आहे, कोथिंबीर, कढीपत्ता. सर्वात आधी आपल्याला हे पीठ छान असं भिजवून घ्यायचं आहे. जास्त पाणी टाकल्यानंतर या पिठाचे गोळे होतात, त्यामुळे सुरुवातीला थोडंसंच पाणी टाकून आपल्याला हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही जर या पद्धतीनं बेसन जर बनवलं तर तुम्ही सारखं ह्याच पद्धतीनं असंच बेसन बनवून खाताल, कारण हे जे बेसन आहे ते एकदम वडापाव खाल्ल्यासारखं आपल्याला वाटतं. त्यामुळे अशाच पद्धतीचं बेसन तुम्ही आवर्जून बनवून खाताल. या पिठामध्ये तुम्हाला बेसन कितपत पातळ करायचं आहे त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. इथं कढई गरम झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. इथं आपलं तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये जिरी, मोहरी घालून फोडणी आपली छान अशी तडतडून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची, जिरी मोहरी तडतडीपर्यंत. आता आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर टोमॅटो, आता आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. इथं आपलं टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी आपण यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आता छान असं मिक्स करून घेणार आहोत. येथे तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो सुद्धा छान असा शिजला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये लसूण, मिरची, अद्रक याचं वाटण टाकून घ्यायचं आहे. हे आपल्याला एखादा मिनिट तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे तेलावरती परतून घ्यायचं आहे. इथे आपली फोडणी सुद्धा छान अशी परतली गेलेली आहे. आता आपल्याला यामध्ये बेसनचं हे पीठ टाकून घ्यायचं आहे. पीठ टाकल्यानंतर आपल्याला हे परत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे. आता आपल्याला वरतून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकताना थोडंसं अंदाजानेच मीठ टाकायचं, कारण आपण टोमॅटो परतत असताना यामध्ये मीठ टाकलेलं आहे. आणि साधारण एक 5 मिनिटं हे पीठला आपल्याला छान असंच हलवत राहायचं आहे, नाहीतर या पिठलाचे गोळे होतात.
तुम्हाला जर हे बेसन पातळ बनवायचं असेल तर तुम्ही यामध्ये आणखीन पाणी घालू शकता. आता आपल्याला इथे वरतून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण साधारण एक वाफ येण्यासाठी एक 5 मिनटं याच्यावरती झाकण झाकून ठेवणार आहोत. इथे साधारण 5 मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून पाहणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपलं बेसन छान असं शिजलं गेलेलं आहे. एकदम तुम्ही जर हे बेसन खाऊन बघितलं तर एकदम वडापाव खाल्ल्यासारखाच हे बेसनाची चव लागते. आता आपण थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. इथं मी गॅस बंद करून घेणार आहे. इथं आपलं खाण्यासाठी असं चमचमीत हिरव्या मिरच्याचं बेसन तयार झालेलं आहे. इथे आपलं बेसन थंड झालेलं आहे. आता आपण ते काढून घेणार आहोत. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.